सोडा दादा काय घ्यायचं आणि मला कोणाची निंदा मुलीच करता येत नाही सगळे बिचरे बाबांनी मानल तरी दुसऱ्याला कोणाला काय म्हणायचे हे मारणारे निंदा करणारे हे तर बाबाचे केवळ काळजाचे गड आहे गड केवळ चायच येत यांच्यामुळे प्रगती होईल यांच्यामुळे संतपना कळून येईल काय करायचं नाही बाबाला प्राण जाऊस कला घेण्याचा नशिबाला आला आहे तर या करताना कंसाला मारायचं आता पुढे इतकं काय प्रवचन करायला तुमची तारीख नाही पहिला प्रहार तुम्हाला दिलाय न देवाचा न यावा आपण मंडळी आली आणि येण्याचा मार्ग हा परमेश्वरांनी पत्करवला आहे की निर्मगी यात्रा आहे बाबाचं प्रवचन म्हणलं तर कलेक्टर मामलेदार डीएसपी एस पी काय सभासरपंच इंजिनियर नाशा थवेचे थवे, थवे पडेल तिकडे तुम्ही कशाला पडाल तुमचं काहीतरी नेलंय बाबांना आणि येईल कधी नशिबाचे तर या नी। नी नी, करता सांगायचंय बाबा कोणाला त्रास द्यायला आले नाही कोणाला दुःख द्यायला आले नाही माझ्याची होईल तिथपर्यंत आज हे घसून सुखच दिल दुःख जर आलं तर प्राण जाईल पण तुम्हाला त्रास होऊ नये असं बाबा प्रार्थना करताय आपण तर या का